श्री गणेशाय नमः. श्रोते हो, आपलं स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो अत्यंत महत्त्वाचा आणि अ, रसाळ ग्रंथ आहे, त्याच्या दुसऱ्या अध्यायात आपण डोकावणार आहोत. या अध्यायात स्वामी समर्थ महाराजांच्या अवताराचं रहस्य, त्यांचे भारतभरचे प्रवास, वेगवेगळ्या भक्तांशी त्यांचे संवाद आणि त्यांच्या अद्भुत लीला या सगळ्याबद्दल बरंच काही सांगितलंय. म्हणजे एक प्रकारे स्वामींच्या कार्याची आणि व्यक्तिमत्वाची ओळख करून देणारा हा अध्याय आहे.
अगदी बरोबर. हा अध्याय म्हणजे स्वामींच्या पुढच्या कार्याची, त्यांच्या अस्तित्वामागच्या मूळ विचारांची पायाभरणीच आहे असं म्हणता येईल. स्वामी म्हणजे नेमकं कोण, त्यांचं स्वरूप काय, ते इथे का आले, याची बीजं आपल्याला इथे सापडतात. त्यामुळे पुढचे अध्याय समजायला हा खूप महत्वाचा आहे.
तर मग आपण सुरुवातीलाच एका महत्वाच्या गोष्टीकडे येऊया. इथे दोन प्रकारचे भक्त सांगितलेत, बरोबर?
हो.
करतात असं म्हटलंय, आणि दुसरे जे निष्काम भक्त आहेत, ज्यांना काही नको आहे, त्यांना स्वामी मोक्ष देतात, कैवल्यपद. किती सोपी आणि सुंदर मांडणी आहे ही.
हम्म आणि ही भक्ती मार्गाचं सारच सांगते खरं तर. तुमची भक्ती सकाम असो किंवा निष्काम, स्वामींची कृपा दोघांवर आहे. फक्त फळ वेगळं मिळतं. एकाला इच्छापूर्ती, दुसऱ्याला परमगती. आणि हाच धागा पुढे नेत ग्रंथात नृसिंह सरस्वती महाराजांचा उल्लेख येतो. त्यांनी अनेक पापी लोकांचा उद्धार केला आणि मग ते कर्दळीवनात गुप्त झाले असं मानलं जातं.
पण कथा इथेच संपत नाही, नाही का? असं म्हटलंय की तीच कल्याणकारी शक्ती पुढे स्वामी समर्थ रूपात प्रकट झाली. हा जो दुवा आहे, नृसिंह सरस्वती ते स्वामी समर्थ, याचं काय महत्व असेल? म्हणजे हे फक्त एकाच कार्याचं सातत्य आहे का?
नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. हे केवळ कार्याचं सातत्य नाही, तर एकाच परमतत्वाचे वेगवेगळे आविष्कार आहेत असं म्हणायला हवं. जागा, काळ, परिस्थिती बदलली, रूप बदललं, नाव बदललं, पण मूळ उद्देश, लोकांचा उद्धार, धर्माची स्थापना, तो तसाच राहिला. नृसिंह सरस्वतींचं कार्य जिथे संपल्यासारखं वाटतं, तिथूनच स्वामींचं कार्य सुरू होतं. ही भारतीय अवतार परंपरेची खासियत आहे. तीच शक्ती पुन्हा पुन्हा सगुण रूपात येते.
म्हणजे एकाच नदीच्या प्रवाहासारखं झालं हे तर. वेगवेगळ्या भागातून जाताना वेगळी वाटते, पण मूळ स्रोत आणि ध्येय एकच.
अगदी अगदी उत्तम उदाहरण. आणि म्हणूनच त्यांचं स्वरूप मानवी चौकटीत बसत नव्हतं. लोकांना प्रश्न पडायचे, जसा तो जन्मपत्रिकेचा प्रसंग आहे बघा.
हो, तो तर खूपच इंटरेस्टिंग आहे. एक विद्वान भक्त आले होते आणि त्यांनी उत्सुकतेपोटी स्वामींची पत्रिका मांडली. पण त्यांना काही केल्या स्वामींचं वय, त्यांचा जन्मकाळ काही निश्चित करता येईना. त्यांच्या गणितात काहीतरी गडबड होत होते.
हम्म आणि मग स्वामींनी स्वतःच त्यामागचं रहस्य उलगडलं.
बरोबर. स्वामी अगदी सहज म्हणाले, अरे आम्ही तर अनादिसिद्ध आहोत, आम्हाला सुरुवातच नाही, आमचं मूळ शोधू नका. त्यामुळे पंचांग, तिथी, नक्षत्र, जन्मकाळ हे सगळं आम्हाला लागूच होत नाही. आम्ही हे रूप फक्त लोकांच्या उद्धारासाठी घेतलंय.
किती मूलभूत आणि गहन विचार आहे हा.
खरंच, अनादिसिद्ध या एका शब्दात केवढा अर्थ आहे. आपण माणसं प्रत्येक गोष्टीला वेळ आणि जागेच्या मर्यादेतच बघतो. आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आरंभ आणि शेवट हवा असतो. जन्म, मृत्यू, वय या आपल्या कल्पना आहेत. स्वामी इथे स्पष्ट करतायत की ते या सगळ्या मानवी कल्पनांच्या आणि भौतिक नियमांच्या पलीकडचे आहेत. त्यांचं अस्तित्व कार्यकारण भावाच्या पलीकडचं आहे.
म्हणजे असं म्हणायचं का की दिव्य शक्ती जेव्हा मानवी रूप घेते तेव्हा ती मानवी मर्यादा घेऊन येत नाही, तिचं मूळ स्वरूप कालातीतच राहतं?
तंतोतंत, अगदी बरोबर. त्यांचं हे मानवी रूप म्हणजे एक लीला आहे, एक माध्यम आहे फक्त, ज्यातून ते कार्य करतात. आतून ते अनादिसिद्धच आहेत. त्यामुळे त्यांची खरी ओळख त्यांच्या कार्यावरून होते, वयावरून किंवा जन्मकाळावरून नाही. हे समजणं महत्त्वाचं आहे, कारण याने त्यांच्या अनेक लीलांचा अर्थ लावायला मदत होते. त्यांचं मोजमाप आपल्या फुटपट्टीने नाही करता येत.
हे खरंच थक्क करणारं आहे. आता त्यांच्या प्रवासाबद्दल बोलूया का? अक्कलकोटमधला एक प्रसंग सांगितलाय जो त्यांची सर्वज्ञता दाखवतो. स्वामी तेव्हा राचप्पा मोदी नावाच्या भक्ताच्या घरी बसले होते.
हो, आणि गंमत म्हणजे तिथे एक इंग्रज अधिकारी आणि एक पारशी गृहस्थ येणार होते दर्शनाला. हे स्वामींना आधीच कळलं होतं.
कमाल आहे. त्यांनी ते यायच्या आधीच घरात तीन खुर्च्या ठेवायला सांगितल्या होत्या, एक स्वतःसाठी आणि दोन त्या पाहुण्यांसाठी. आणि जेव्हा ते दोघे आले, स्वामींनी त्यांना किती आपुलकीनं आणि सन्मानाने बसवलं. त्यांची सर्वसमावेशकता पण दिसते यात.
नक्कीच. आणि मग त्या इंग्रज साहेबांनी विचारलं, कदाचित सहज कुतूहलापोटी, महाराज, आपण कुठून आला आहात?
आणि स्वामींचं उत्तर तेही त्यांच्यासारखंच गूढ आणि व्यापक. ते हसून म्हणाले, मूळ आम्ही कर्दळीवनातून निघालो. तिथून मग कलकत्ता, बंगाल फिरलो, गंगा किनारी फिरलो, हरिद्वार, गोकर्ण, रामेश्वर पाहिलं, केदारनाथ, बद्रीनाथाला गेलो. मग दक्षिणेत पंढरपूर, बेगमपूर, मंगळवेढा, मोहोळ, सोलापूर असं करत करत इथवर आलो आहोत. काय प्रचंड प्रवास आहे हा. अक्षरशः भारत पालथा घातलाय त्यांनी.
हो ना. या प्रवासाच्या वर्णनाचे अनेक पैलू आहेत. एक म्हणजे स्वामींचं कार्यक्षेत्र किती मोठं होतं हे कळतं. ते कुठल्या एका प्रांतापुरते मर्यादित नव्हते. दुसरं म्हणजे त्यांची लोकांपर्यंत पोचण्याची तळमळ दिसते. देशभर फिरून लोकांना भेटून त्यांचं कल्याण केलं. तिसरं म्हणजे अक्कलकोटचा प्रसंग त्यांची सर्वज्ञता तर दाखवतोच, पण त्यांचा समभाव पण दाखवतो. इंग्रज अधिकारी असो, पारशी असो किंवा सामान्य माणूस, सगळे समान.
आणि याच प्रवासातला एक महत्वाचा टप्पा म्हणजे मंगळवेढा. तिथे ते तब्बल बारा वर्ष राहिले होते असं सांगितलंय. पण तिथलं त्यांचं राहणं खूप वेगळं होतं.
हो, तिथे ते अगदी साधेपणानं राहायचे, मुख्यत्वे गावाबाहेर, रानावनात, ओढ्याच्या काठी असं.
त्यांचं राहणीमान इतकं साधं आणि अवलियासारखं होतं की सामान्य लोकांना त्यांचं खरं मोठेपण कळलंच नाही. उलट काही लोक त्यांना वेडेबुवा किंवा पिसेबुवा असंच म्हणायचे.
हे खूप विचार करायला लावणार आहे. म्हणजे दिव्यत्व समोर असूनही लोकांना ते ओळखता आलं नाही, फक्त बाह्यवर्तनामुळे?
अगदी. आणि इथेच खरा ज्ञानी आणि सामान्य माणूस यातला फरक दिसतो. कारण त्याच मंगळवेढात काही जाणकार लोक होते, ज्यांची दृष्टी भक्तीनं आणि ज्ञानाने तयार झाली होती. त्यांना मात्र स्वामींच्या त्या साध्या, कधीकधी विक्षिप्त वाटणाऱ्या वागण्यापलीकडचं परब्रह्मतत्व दिसत होतं. ते त्यांना ओळखू शकले.
म्हणजे जशी दृष्टी तशी सृष्टी झालं हे तर. ज्यांची नजर फक्त वरवरची त्यांना वेडेबुवा दिसले, ज्यांची दृष्टी खोल होती त्यांना परब्रह्म दिसलं.
बरोबर. मंगळवेढ्याचा हा बारा वर्षांचा काळ स्वामींच्या लोकविलक्षण स्वरूपाचं दर्शन घडवतो. महानता नेहमी राजेशाही थाटातच येईल असं नाही, ती अगदी साध्या अनपेक्षित रूपातही असू शकते. आणि तिला ओळखायला बाहेरच्या झगमगाटापेक्षा आतली दृष्टी, श्रद्धा लागते. स्वामींनी जणू हाच संदेश दिला की दिसतं तसं नसतं, म्हणून कुणाला कमी लेखू नका.
आणि मंगळवेढ्यात असताना त्यांच्या रूपाचे एक विशेष वर्णन पण आहे. त्यांनी काही काळ दिगंबर रूप धारण केलं होतं, म्हणजे वस्त्र परिधान करत नसत.
हो, दिगंबर अवस्था हे भारतीय संत आणि अवधूत परंपरेत एक महत्त्वाचं प्रतीक आहे. तो फक्त वस्त्रत्याग नाही, तर सर्व संघ परित्याग, देहबुद्धीच्या पलीकडे जाणं, मान अपमानापासून मुक्त होणं याचं ते प्रतीक आहे. स्वामींची ही अवस्था त्यांच्या पूर्ण विरक्तीचं आणि स्थितप्रज्ञतेचं दर्शन घडवते.
ग्रंथात वर्णन आहे की या अवस्थेत ते भक्तांना दर्शन देताना अनेकदा कमरेवर हात ठेवून उभे राहायचे, अगदी विठ्ठलासारखे. आणि त्यांचं तेज इतकं प्रभावी होतं की जे खरे भक्त होते ते त्यांचं रूप पाहून अक्षरशः भारावून जायचे, डोळ्यातून आनंदाश्रू यायचे त्यांच्या.
इथे पुन्हा तोच मुद्दा महत्त्वाचा आहे. बाहेरून बघणाऱ्याला हे रूप धक्कादायक वाटू शकतं, सामाजिक संकेतांच्या बाहेरचं वाटू शकतं, पण भक्तांसाठी ते रूप गौण होतं. त्यांना त्या रूपामागचं शुद्ध, तेजस्वी सत्व जाणवत होतं. ती केवळ शारीरिक अवस्था नव्हती, ती एका अत्युच्च आध्यात्मिक स्थितीची अभिव्यक्ती होती. त्या तेजाने, त्या निर्विकार अस्तित्वाने भक्त भारावून जायचे. त्यांच्या दर्शनानेच लोकांच्या मनात बदल घडायचा. ती अनुभूती शब्दांपलीकडची होती.
म्हणजे अ, स्वामींचा प्रत्येक रूप, प्रत्येक लीला, प्रत्येक कृती ही वरवर दिसते त्यापेक्षा खूप खोल अर्थ घेऊन येते, नाही का? मग ते अनादिसिद्ध असणं असो, त्यांचा देशभरचा प्रवास असो, मंगळवेढ्यातलं राहणं असो किंवा हे दिगंबर रूप असो.
अगदी खरंय. या अध्यायातून स्वामींच्या व्यक्तिमत्वाचे खूप पैलू उलगडतात.
त्यांचं कालातीत स्वरूप, सगळ्या जीवांबद्दलची त्यांची कळकळ, त्यांची सर्वज्ञता, साधेपणात लपलेलं मोठेपण आणि बाह्यरूपापेक्षा आतल्या सत्वाचं महत्त्व या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने समोर येतात.
म्हणूनच कदाचित ग्रंथात या अध्यायाला क्षीरसागराची उपमा दिली असावी. जसं मंथनातून रत्न बाहेर येतात, तसं या अध्यायाच्या चिंतनातून स्वामींच्या चरित्रातले अनमोल पैलू मिळतात. हे खरंच अमृताचा सार आहे.
आणि कथेच्या शेवटी जी फलश्रुती सांगितली आहे ती पण खूप आश्वासक आहे. असं म्हटलंय की स्वामींच्या या लीलांचं फक्त श्रवण जरी केलं तरी मन पावन होतं, पवित्र होतं. संसाराची भीती, जन्ममरणाची चिंता नाहीशी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केवळ स्वामींचं नाव जरी घेतलं, त्यांचं स्मरण केलं तरी सगळी संकटं दूर होतात असा विश्वास दिलाय.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे. या कथा, हे चरित्र फक्त इतिहास नाहीये. आजही लाखो लोकांसाठी ते श्रद्धेचा, आधाराचा आणि प्रेरणेचा स्रोत आहेत. लोकांना कठीण प्रसंगात त्यातून बळ मिळतं.
हो, आणि इथेच आपल्याला एक विचार करायला संधी मिळते. शेकडो वर्षांपूर्वी घडलेल्या या घटना, हे चरित्र आजही इतकं जिवंत आणि प्रभावी कसं वाटतं? काय शक्ती असेल या कथांमध्ये, या श्रद्धेमध्ये, जी पिढ्यानपिढ्या टिकून राहते आणि आजही लोकांना मानसिक आधार देते, जगण्याची दिशा दाखवते? हे फक्त ऐतिहासिक किंवा साहित्यिक मूल्य आहे की त्यापलीकडे काहीतरी अनुभवात्मक सत्य आहे जे आजही लोकांना कनेक्ट करतं? या श्रद्धेचं आणि तिच्या सातत्याचं स्वरूप काय असावं, हा एक चिंतनाचा विषय जो या अध्यायानंतर मनात राहतो.